नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे, या ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये कुठं किती आणि कुठं पाऊस पडणार आहे, जास्त पडणार आहे की दुष्काळामध्ये अति जास्त पडणार आहे, वादळ येणार आहे का, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा शेतीविषयक सरकारी नियम, गव्हर्नमेंटच्या योजना, सरकारी योजना चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता आपल्या चॅनलवरती शंभर टक्के जे विषय आहेत हे सरकारी योजनेसंदर्भात माहिती मी मांडत असतो मित्रांनो, म्हणून सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंट योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही म्हणाल सरकारी योजना योजना करतो ना, हा व्हिडिओ काल टाकला, तर बघा पाऊस हा मूलभूत घटक आहे शेतकऱ्याचा आणि सर्वसामान्य माणसाचा, म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे. तर मित्रांनो बघा पाऊस कधी येणार आहे, कोणकोणत्या तारखेला पाऊस येण्याची अतिशय दाट शक्यता आहे, असं मी नाही म्हणून राहिलो. महान हवामानशास्त्रज्ञ आदरणीय श्री पंजाबरावजी डख या शास्त्रज्ञांनी या ठिकाणी अशा अंदाज या ठिकाणी व्यक्त व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, सरकारी स्कीमसाठी आणि गव्हर्नमेंट योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे शेतकऱ्यांसाठी, पावसाचं गाणं. ठीक आहे, ते पावसाचं गाणं नक्कीच ऐका. त्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी तुम्हाला ते गाणं या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, आदरणीय श्री पंजाबरावजी डख या हवामान शास्त्रज्ञांनी या ठिकाणी अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केलेला आहे की या ठिकाणी तीस ते पाच ऑक्टोबर दरम्यान जे आपल्या महाराष्ट्रामधील हवामान आहे ते सामान्य हवामान राहील, याच्या दरम्यान काही एवढं राहणार नाही. परंतु पाच ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान जास्तीत जास्त मुसळधार पाऊस आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होण्याची अतिशय दाट शक्यता आहे. शक्यता म्हटलं, परंतु नव्याण्णव टक्के शक्यता आहे, फक्त एक टक्का कन्फर्म नाही सांगू शकत, पण नव्याण्णव टक्के दाट शक्यता आहे महाराष्ट्रात पाऊस पडण्याचा. ठीक आहे, आणि नऊ तारीख ते तीस तारखेदरम्यान सर्वसामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे, कन्फर्म नाही पण नव्याण्णव टक्के शक्यता आहे पाऊस पडण्याची, परंतु एक टक्का मी त्या ठिकाणी नाही म्हणत आहे. आणि आणखी जर काही घडामोडी असली नऊ तारीख ते तीस नऊ तारीख ते ऑक्टोबर महिन्याचा पूर्ण दिवसापर्यंत, ही अशी माहिती मी तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओसाठी सांगणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो या ठिकाणी तुमचं नियोजन करा. अशा प्रकारे या पावसा मी तुम्हाला जे सांगितलं पाच ते पाच ते नऊ तारखेदरम्यान जास्त पाऊस मुसळधार पाऊस पडणार आहे, त्या सर्व गोष्टीचा विचार करून तुमच्या नि शेतकऱ्यांना नियोजनाची आखणी या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही संपूर्ण माहिती वाचू शकता, कधी येणार आहे, काय येणार आहे, डिटेल वाटू शकता. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी शेती आपला भारतातलं जे अर्थ अर्थव्यवस्था आहे हे पूर्ण अर्थव्यवस्था फक्त शेतीवर अवलंबून आहे. ठीक आहे, म्हणजे सॉरी शेतीवर अवलंबून आहे आणि पावसावर अवलंबून आहे. ज्या वर्षी मान्सून आणि पाऊस चांगला पडला त्यावेळेस आपल्या भारताची अर्थव्यवस्था ही टोकाला जाते. आणि शेती हा आपल्या भारताचा पाया आहे. शेतीच नाही तर मग भारतच नाही. शेती खूप महत्त्वाची आहे. आपल्या भरोश्यावर आज I A S सारख्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे पगार हे फक्त शेतकऱ्याच्या टॅक्समधून होत आहे. ठीक आहे. शेतकरी जे डाळ पेरतो त्या डाळीच्या आधारीवर आज हजारो लोकांची पोटं या ठिकाणी भरत आहेत. तर शेतकऱ्याने पर पेरलंच नाही तर काय खाणार आहे? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मी जेव्हा शाळेमध्ये होतो बाराव्या वर्गात तेव्हा सरांनी आम्हाला प्रश्न विचारला होता, तुम्हाला मोठं झाल्यावर कोण बनायचं आहे? मित्रांनो, मला जेव्हा प्रश्न विचारला होता तेव्हा मी त्यांना पोलीस ऑफिसर सांगितलं होतं. तर अशा सरांनी खूप जण मुलांना विचारलं की बा तुला काय व्हायचं आहे? तर कोणी डॉक्टर म्हणलं होतं, कोणी इंजिनियर, कोणी काय तर कोणी काय, खूप काय काय म्हणत होते. परंतु एक काळाकुट्ट मुलगा होता, तो उठला आणि त्यांनी म्हटलं होतं, सर मी शेतकरी होणार आहे. तेव्हा मुलांनो मित्रांनो बघा, एवढे खूप मुलं हसले होते त्याला. सर सर हसले, खूप मुलं हसले की अरे बाबा, आम्ही I A S, I P S, police अधिकारी, डॉक्टर बनवत आहोत, आम्ही गव्हर्नमेंट जॉबसारखे मोठमोठ्या पोस्ट सांगत आहोत आणि हा मोठाला शेतकरी. सर म्हणत, अरे बाबा हे पोरं एवढं सांगून राहिले चांगले चांगले पोस्ट आणि तू शेतकरी सांगून राहिला, तुला काय समजते? तेव्हा मित्रांनो, तुमच्या पायाखालची जमीन हादरीन. त्या मुलांनी एवढं सुंदर उत्तर दिलं की ते उत्तर ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून पाणी या ठिकाणी येईन, तुमच्या पायाखालची जमीन या ठिकाणी हादरीन. एवढं सुंदर उत्तर त्या मुलाने दिलं. तो मुलगा म्हणला की सर, हे गोष्ट मला मान्य आहे की सर्व मुलं I A S, doctor, I P S, मोठमोठ्या सरकारी नोकरी किंवा गव्हर्नमेंट जॉबच्या या ठिकाणी त्यांचे स्वप्नाचं उत्तर देत आहेत आणि मी शेतकरी म्हटलं तर मला सर्व हसत आहे मित्रांनो, सर खूप हसत आहे. परंतु सर, आता मी तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारतो. तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, आता बघा तुमच्या पायाखालची जमीन हादरीन. खूप सुंदर उत्तर या ठिकाणी आहे, माझा अर्थ म्हणायचा उद्देश खूप सुंदर उत्तर आहे, या जगातलं सर्वात सुंदर उत्तर आहे ते. तो मुलगा म्हणतो, सर आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो. हे सर्व मला हसले, मी शेतकरी बोललो होतो, पण सर या ठिकाणी जर मी शेतात काही पेरलंच नाही तर हे काय खातील म्हणे सगळे, I A S, I P S, doctor म्हणतो, काय खातील म्हणे शेतात काही पेरलंच नाही तर. तर मित्रांनो, जेव्हा त्या वर्गात भारत सेना पण होता, मी सुद्धा त्या वर्गात होतो मित्रांनो, ते उत्तर माझ्या मनाला खूप लागलं मित्रांनो, खूप लागलं. आणि जेव्हा त्या मुलाचे बोल हे मी ऐकतो तेव्हा हे उदाहरण मी माझ्या प्रत्येक मित्राला प्रत्येक ठिकाणी भाषणामध्ये हे उत्तर मी देत असतो मित्रांनो. खूप सुंदर उत्तर त्या मुलाने दिलं, मला ते खूप आवडलं. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितलेला आहे.
तर मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी, पावसासंदर्भ, पावसावर आहे ते गाणं, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा वाचू शकता, ठीक आहे. डि डिटेल कन्फर्म जर डिटेल माहिती पाहिजे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर बघा, मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणून दाखवणार आहे, पावसावर संदर्भात आहे, कारण या महिन्यात पाच ते नऊ तारखेदरम्यान पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे म्हणून. तर बघा,
लगी आज सावन की फिर ओ घड़ी है, लगी आज सीने में फिर वो चढ़ी है, लगी आज सावन की फिर ओ झड़ी है, लगी आज सीने में फिर ओ घड़ी है. वो कैसे दिन थे कि जब हम मिले थे, चमन में नहीं फूल दिल में खिले थे. कहीं को न रुतवा कि मौसम वही तो मेरे दिल के गलियों में फूल फूल कहीं हो. लगी आज सावन की फिर ओ घड़ी है, लगी आज सीने में फिर ओ झड़ी है.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं हे एक सुंदर पावसावर आधारित गीत होतं. या गाण्याचे बोल होते लगी आज बारिश की फिर ओ झडी है. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं मी तुमचं मनोरंजनाच्या उद्देशाने या ठिकाणी पावसावर आधारित गाणं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, आपण भेटू एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, एका नवीन सरकारी योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.